टरबूज कापायचं आणि खायचं म्हटलं ना की बियांचं खूप टेन्शन असतं, तोंडात येतात, खाताच येत नाही. तर या पद्धतीने कापून बघा, बियांना हात न लावता बिया सहज वेगळ्या होतील आणि मुलंही सहज खाऊ शकतील. इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण टरबूज कट करणार आहोत. तर बघू शकता किती सहज असं चम्मचने किंवा स्पूनने आपला खाता येईल. लहान मुलंसुद्धा एकदम सहज खाऊ शकतील. इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण टरबूजाच्या बिया काढणार आहोत. तर इथे मी एक टरबूज घेतलेलं आहे, हे अगोदर कट केलं होतं आणि तर चला आता आपण पुन्हा कट करूया. तर मी याचा अगोदर भाग कट करून घेतलेला होता, तर मी तुम्हाला पुन्हा कट करून दाखवते. आता खूप मोठं कलिंगड होतं हे, किंवा टरबूज म्हणू शकतो आपण. तर याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं किंवा पूर्ण अख्खं जरी असेल ना तर अशा प्रकारे मधून कट करायचं, किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने उभं जरी कट केलं तरी पण चालेल, परंतु कट करण्यासाठी अशा प्रकारे एकदम सोपं जातं. तर मी आता ते टरबूज कट करून घेतलेला आहे. मस्त एक चकली निघालेली आहे टरबूजाची. त्यानंतर काय करायचं, मधला जो भाग आहे तो आपला चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे आणि सहज, कारण आतमध्ये खूप सहज कट होतं. तर बघू शकता मी मधला भाग जो आहे तो पूर्ण कट करून घेणार आहे. अशा प्रकारे जर कट केलं ना तर लवकर म्हणजे व्यवस्थित कट होतं. तर बघू शकता थोडंसं त्याला राहिलेलं आहे, तर आपण तो भाग बाजूला ठेवूयात आणि तुम्हाला हे मी कट करून दाखवते की बिया कशा सहज वेगळ्या होतात आणि सहज दिसतात. आपण चाकूच्या सहाय्यानेच त्या बिया ज्या आहेत त्या कट काढून घेणार आहोत. तर इथे याच्या फाका करून घ्यायच्या आणि छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे, बिया सहज दिसतात. तर बघू शकता बिया सहज वरती आलेल्या आहेत आणि ह्या कलिंगडामध्ये बिया भरपूर होत्या, त्यामुळे जास्तच म्हणजे वेगळंच टरबूज होतं, जरा गोड खूप होतं, अतिशय गोड होतं, पाणीदारसुद्धा खूप होतं, बियासुद्धा भरपूर होत्या. तर बघू शकता अशा प्रकारे बिया सहज दिसतात, हात न लावता बिया सहज वेगळ्या होतात चाकूच्या सहाय्याने, चाकूच्या टोकाने आपल्या ज्या बिया आहेत त्या दिसतात आणि मग नंतर आपण कट करून मुलांना खायला देऊ शकतो. आपण सुद्धा सोप्या पद्धतीने अशा बिया हात न लावता काढून अशा प्रकारे खाऊ शकतो. तर त्यानंतर असे पीसेस करून घ्यायचे छोटे छोटे. तर बघू शकता कापता कापताच तुम्ही कट करतानाच खाऊ शकता किंवा चम्मच स्पूनने सुद्धा तुम्ही खाऊ शकता. एकदम मस्त असं म्हणजे टेन्शनच नाही राहत नाही का बियांचं, एकदम सहज बिया काढल्या जातात. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कट करून बघा आणि सहज मुलांना अशा प्रकारे खायला देऊ शकता की जेणेकरून बी जे आहे ते घशात जाणार नाही किंवा पोटामध्ये सुद्धा जाणार नाही. तर अशा प्रकारे मी सगळे पीसेस कट करून घेणार आहे आणि अशा प्रकारे कट केलं की बिया सहज दिसतात आणि आपण लगेच मग चमचा किंवा चाकूच्या सहाय्याने काढू शकतो.
तर बघू शकता मस्त मी सगळे कट करून घेतलेले आहे बिया काढून, कारण अशा प्रकारे कट केलं की बिया सहज म्हणजे असं लांबूनच चमकतात की ब्लॅक ब्लॅक थोडंसं असं ब्राउनिश दिसतं आणि तिथं टोकरलं की चाकूच्या टोकाने तर लगेच बी म्हणजे बाहेर पडते. तर अशा प्रकारे मी कट केलेला आहे, पूर्ण छोटे छोटे पीसेस तयार करून घेतलेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने कट करून खा आणि आपल्या मुलांनासुद्धा बियांपासून वाचवा आणि अशा प्रकारे कट करून त्यांना तुम्ही सहज खायला देऊ शकता. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि स्पूनने मस्तपैकी सगळ्यांनी फस्त केलं. एकदम सोप्या पद्धतीने कट केल्यामुळे बियांची कोणालाच परेशानी झाली नाही, सहज खाल्लं गेलं. तर बिया असेल तर लगेच दिसून येते. तर बघू शकता अशा प्रकारे बियामुळे टरबूज शक्यतो खात नाही कोणी. जर बियाच नसेल टरबूजामध्ये अशा प्रकारे कट केलं तर सहज कोणी एकामागून एक चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताने सुद्धा घेऊन खातात.